नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता डॉक्टर सांगतात की आकाश, तुम्ही एकदम योग्य निर्णय घेतलेला आहे. वेळेत आता तुम्ही तिला घरी घेऊन जा, म्हणजे तुमच्या माणसांमध्ये राहील तर तिची तब्येत जरा सुधारण्यामध्ये बरी होईल आणि योग्य ती काळजी घ्या. नंतर मी तुम्हाला कळवतेच. तेव्हा आकाशही होकार देतो आणि आता भूमीच्या अवस्थेकडे बघून त्याला फार टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे रागिनी मात्र खूपच खुश असते. इकडे मात्र आता पारितोषिक आणि त्याची बायको अबोली हे दोघेही जण मंदिरामध्ये आलेले असतात आणि त्यानंतर मात्र दोघेही जण शिवशंकराचं दर्शन घेण्यासाठी आलेले असतात. इतक्यात मात्र आता पारितोषिक म्हणतो की मला तर खरं शिवशंकराचे आभार पण मानायचे आहे. तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझा एकटेपणा दूर झालेला आहे, असं म्हणून आता तो तिचं कौतुक करू लागतो. त्यानंतर दोघेही शिवशंकराचं दर्शन घेता आणि त्यानंतर आता मंदिराच्या आवारामध्ये जेव्हा ते असतात तेव्हा मात्र तिथनं त्यांना एका बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. त्यामुळे ते तिथे जाऊन बघतात तर तिथे फुलांच्या टोपलीमध्ये तिथे एक बाळ असतं आणि त्यांना बघून मात्र त्यांना फारच आश्चर्य वाटतं की कुणी हे बाळ इथं असं टाकलं असेल, एवढं छोटं बाळ. आणि त्यानंतर मात्र ते सगळीकडे चौकशी करतात की हे बाळ कुणाचं आहे का, तेव्हा सगळे नकार देतात आणि आता गुरुजींनाही ते सांगतात, विचारतात, परंतु तिथनं काहीच माहिती न मिळाल्यामुळे अबोली खूपच चिडते की काय असं हे सगळं आणि लोक अशी वागतात का? तेव्हा मात्र आता पारितोष म्हणतो, तू काळजी करू नको, आता आपण याचा सांभाळ करू आणि सगळं काही नीट होईल. आणि असं म्हणून ते दोघेही जण आता मात्र भूमीच्या बाळाला आपल्या घरी घेऊन जातात. दुसरीकडं ते जेव्हा मंदिरातनं बाहेर पडतात तेव्हा भूमीची गाडी तिथनं क्रॉस होते आणि बाळाच्या आवाजामुळे भूमी अस्वस्थ होते. तिला असं वाटतं की आपलं बाळ इथंच कुठेतरी आहे. दुसरीकडे मात्र आता अबोली भूमीच्या मुलीला आपल्या घरामध्ये वाढवण्याचा, सांभाळण्याचा निर्णय घेते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे भूमी आणि दुसरीकडे अबोली बाळाचं स्वागत करत असतात आणि घरामध्ये मात्र त्यांच्या बाळाचं आगमन होत असतं. भूमीकडे मात्र बाळ नसतं, परंतु तिची ती समज असते आणि इकडं भूमीच्या खऱ्या बाळाचं स्वागतही मात्र पारितोष आणि अबोली दणक्यात करतात. दुसरीकडे मात्र आता पौर्णिमा म्हणते, आपण कशाची वाट बघत आहोत, आपण जाऊन तिला चांगलंच ठणकावून सांगूया. आणि त्यानंतर आता भूमी जेव्हा त्या उशीला आपलं बाळ म्हणून मांडीवर घेऊन बसलेली असते, तितक्यात तिथे पौर्णिमा जाते आणि तिची उशी एका हातात पकडते आणि फेकून देते. ते बघून आता तिला अजूनच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.